नमो बुद्ध आलं का? जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया. बघा, एकाने मी पोळ्या बनवा लागली, माझ्या मुली आल्या तर. हे पहा, हा बाई पुरण आहे. पोंगे पण दाखव बाई. हा बाई पुरण, त्या पोळ्या बनवा लागली. ते का नाही मोठं आहे. एकूण एकूण पुऱ्या बनवा लागली. माझ्या मुलाला ह्या भज्जे बनवा लागलो. आता पोंगे तिकून येतं पलीकडून दाखव तुम्हाला पोंगे. हे पहा, कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून सांगा. या तुम्ही जेवायला. नाही, हिला कटाळा चला फुगायचा. सांग. माझी मुलगी आली, नाशिकवाली आली, बंबईवाली आली. मग आता मी रसाई बनवा लागली. पुरणपोळ्या, भज्जे, पोंगे, रस, कढी, येसवार बनवा लागली मी माझ्या मुलीसाठी. बघा, एवढं मोठं किलोभर पुरण बनवलं, किलोभर याचं, किलोभर डाळीचं पुरण बनवलं. पहा किती म्हणजे नातू आले माझे, सगळे कुटुंब म्हणजे एकत्र झालोय आम्ही. पहा बहीण भानू, पोंगे पण आहेत बरं. माझ्या मुली आले तर पोंगे पण तळले, रस, येसवार, पुऱ्या बनवल्या, पूर्ण भज्जे, पुऱ्या बनवल्या. हे पहा, बनवणं चालू आहेत या पुरणाच्या पोळ्या. किलोभर, हे पहा, किलोभर याचे पुरण बनवलं. हे का, या तुम्ही पण जेवायला या. आपण माझा नातू आहे, भज्जे तळा लागला माझा नातू नाशिकवाला. बंबईवाले, त्याचे दोन मुली येतात. तिचं पण चॅनल आहे, दोन मुलीची आई. बघा बा, पुरण किती मोठे आहे. असं असं पुरण टाका लागते. आम्ही आमच्या इकडं, तुम्ही इकडं कशा बनवता? आम्ही असं पुरण टाकतो त्याच्यामध्ये. असं भरायचं, लय मोठं पुरण भरायचं आणि असं असं करून घ्यायचं पुरण. आणि मग हे नंतर असं करायचं. हे काय असं करायचं.
जेवढा उंडा घेतला ना तेवढंच पुरण घेते मी. ह्यो एवढं मोठं पुरण टाकते त्यातनी. अन आताच्या मुली कशा आता इतकुसं पुरण घेतात, मला ते आवडत नाही. जुन्या पद्धतीच्या पोळ्या बनवते मी. रपझप एक एक खाईन तिकडंच जाय. अशा माझ्या पोळ्या आहेत. पाय किती पुरण भरेल आहे याच्यामध्ये. एक खायचं आणि तिकडं जायचं. अशा पोळ्या बनवते मी जुन्या पद्धतीच्या. ते सोनं आणि काय उघड ते सोनं. पहा, या तुम्ही पण. 2 दिवस पूर्ण. अरे हो.
तुम्हारे यहाँ बरेली वाला सनी कॉफी पीने आता है? बेटा, बरेली वाले सनी को तू जानता है?
अहो, काळं तेल आहे, भजे बनवले म्हणून काळं तेल होतं. जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि आता हे टाकलं. त्यात बेसन कालवून टाकलं आहे. कढी बनवली आता. पहा किती छान झाली. कोणाकोणाला आवडते. कढीपत्ता, कोथिंबीर सगळं टाकलेलं आहे. पहा किती भारी बनवली आहे. तुम्हाला किती किती आवडते, किती ना आम्हाला लय मोठी पाहिजे तर आम्हाला आवडते म्हणून आता आम्ही जेवा लागलो. आता या जेवायला. हे माझा नातू आहे. या मग जेवायला. पहा आमचे जेवणं संपत आले या. झाले आमचे जेवणं, थोडे राहिले बाकी. आता माझा नातू म्हणतोय, मला रस दे थोडा पियाला, म्हणून आता रस पियाला टाकला थोडा जेवण झाल्याच्या नंतर. या मग, पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. या जेवायला मग.